नमस्कार मंडळी, Varsha's Recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता सणसूद चालू होणार आहे, गणपती आहे, दिवाळी आहे, तर त्यासाठी प्रत्येक गोडाच्या पदार्थासाठी आपल्याला तर वेलची पावडर ही लागतेच लागते. तर एकदम साखरविरहित आज आपण वेलची पावडर घरच्या घरी कशी करायची तेच पाहणार आहोत. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आजची रेसिपी थोडी जरी आवडली तर एक लाईक नक्कीच करा. ही वेलची पावडर आपण साखर न टाकता एकदम बारीक पावडरमध्ये करणार आहोत. तर त्यासाठी इथं अर्धा कप ना मी वेलची घेतलेली आहेत. या अख्ख्या आपल्या वेलची आहेत ना त्याच आपण इथं वापरणार आहोत. आणि त्यासाठी ना अर्धा तुकडा आपण इथं जायफळचा घालणार आहोत. जायफळ घातल्यामुळं काय होईल, वेलची पावडर एकदम सुगंधित होईल. तर आता 5 मिनिटांना आपण लो टू मीडियम गॅसवर ना थोडीशी डाग पडसतो आपण ही वेलची चांगली भाजून घ्यायची आहे, किंवा आपण थोडीशी हलकीशी कडक होईपर्यंत ना ही वेलची आपल्याला इथं भाजून घ्यायची आहे. वेलचीचा कलर आपल्याला इथं चेंज करायचा नाही, फक्त वेलची कडक होईपर्यंत ना मस्त अशी भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता वेलचीला डाग हलके हलके पडलेले आहे, अशी कडक ही वेलची आपली इथं झालेली आहे. तर ह्या टायमाला आपण गॅस इथं बंद करून घ्यायचा आहे आणि वेलची ना पूर्ण संपूर्ण ही थंड करून घ्यायची आहे. तर त्यासाठी एका ताटात आपण ही वेलची काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता हात लावू शकते इतकी आपली वेलची ही थंड झालेली आहे. तर एका मिक्सर जार घ्यायचा आहे, त्या जारमध्ये ना आपण ही मिक्सरला वाटून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता फाईन अशी इथं पेस्ट झालेली आहे. तर थोडंसं मिश्रण हे जाडसर वाटत आहे, त्यामुळे ना आपण आणखी एकदा ना हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर आणखी एकदा इथं मी मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. बघा एकदम बारीक अशी ना पावडर आपली तयार झालेली आहे. तर साखर न घालता आपण ना ही वेलची पावडर ना तयार केलेली आहे. तर एखाद्या रोजच्या भरणीमध्ये ना तुम्ही ही वेलची पावडर ना भरून ठेवायची, अशीच्या अशी वेलची पावडर राहते. एकदम बारीक अशी ही वेलची पावडर तयार झालेली आहे. अजिबात आपण इथं साखरेचा वापर केलेला नाही, एकदम हिरवीगार मस्त वेलची आपली इथं तयार झालेली आहे. प्रत्येक ना गोडाच्या पदार्थाला आपल्याला वेलची पावडर लागतेच, तर एकदाच अशी वेलची पावडर करून ठेवली ना तर अगदी काम सोपं होतं. अगदी कमी वेळामध्ये ना आपली ही वेलची पावडर घरच्या घरी तयार होते. तर नक्कीच ना तुम्ही ही माझ्या पद्धतीने वेलची पावडर करून पहा. आता भरपूर सणसूद येणार आहे, गणपती येणार आहेत, तर त्यासाठी ना अशा पद्धतीने वेलची पावडर करून घेतली की तुमचा गोडाचा पदार्थ करताना अगदी सोपा होईल. तर नक्की ट्राय करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.